मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहतोय Jay Bharat News. आणि आता हे जत तालुक्याचं आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या मंदिराच्या ठिकाणी आज अमावस्या आहे आणि विशेष म्हणजे मंगळवारचा दिवस आहे आणि दर मंगळवारी या ठिकाणी आणि अमावस्या पौर्णिमेला मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. तसेच श्रावण महिन्याची सांगता झाली आणि श्रावण सांगता झाल्यानंतर ही शेवटची अमावस्या आहे श्रावणाची आणि त्यामुळं आपण बघतो की भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. यात्रेला देवीची जी परंपरा आहे लिंब नेसायची, तर लिंब नेसवण्यासाठी अनेक जे देवीचे भक्तमंडळी आहेत या ठिकाणी बसलेले आहेत. खूप भाविक, जवळजवळ यात्रेचं स्वरूप पुन्हा एकदा संपूर्ण या परिसराला आलेलं आहे आणि गर्दी झालेली आहे की दर्शनासाठी मंदिरासमोर रांग लागलेली आहे. तर आणि रांगेनं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सर्व भाविक दर्शन घेत आहेत. इकडं संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसत आहे. विशेष म्हणजे प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला प्रसादाचं नियोजन केलं जातं असतं. तर पाठीमागं या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था आहे. प्रसादाला पण मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे आणि एक श्रावणातील शेवटचा मंगळवार आणि त्यामुळं या ठिकाणी भाविकाची आपल्याला प्रचंड गर्दी दिसत आहे, मोठ्या भक्तिभावानं येत आहे. की जतचं यल्लमादेवी ही अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि लाखो लोक, अक्षरशः लाखो लोक या देवीला येत असतात. श्रीमंत डफळे राजांनी बांधलेलं हे पवित्र असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा सर्व परिसर आहे. हे देवाचे भक्त जे लिंब नेसवण्यासाठी जे आहे, कारण लिंब नेसणं ही एक परंपरा आहे आणि ज्या व्यक्तीने नवस केलेला आहे अशी माणसं नवसानं लिंब नेसत आहेत. मंदिरच्या परिसराचा हा पाठीमागचा भाग आहे. बाजूचं मंदिर जे आहे तर हे परशुरामाचं मंदिर आहे आणि यल्लमा देवीचं मुख्य मंदिर आहे. मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला दिसते आहे. दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि आता आपण सर्वजण देवीचं दर्शन आपल्याला होत आहे. मुख्य गाभारा आहे देवीची मूर्ती.
या ठिकाणी आपण पाहतो, देवीचे पुजारी आहेत स्वप्नील, त्या ठिकाणी अन्य पुजारी आहेत आणि दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची रांग लागलेली आहे बाहेर. की श्रावण आमोशाला की आपल्या सर्वांनाही देवीचं दर्शन व्हावं आणि देवीचा आशीर्वाद मिळावा ही मनोकामना करून थांबतो. धन्यवाद.